पती पत्नींमध्ये वाद होणं सामान्य बाब आहे. जवळपास प्रत्येक घरामध्ये होतच राहतं. यातील बहुतेक वाद अगदी सहज मिटतात. मात्र कधी कधी हे वाद इतके टोकाला जातात की पुढे भयानक घटना घडतात. अशीच एक थरकाप उडवणारी घटना आता झारखंडच्या गोड्डामधून समोर आली आहे. यात पत्नीसोबतच्या भांडणानंतर पतीने आपल्या बाळाचा जीव घेतला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. हे प्रकरण गोड्डा जिल्ह्यातील महागामा भागाशी संबंधित आहे. गोड्डा जिल्ह्यातील हनवारा पोलीस स्टेशन हद्दीतील नरोत्तमपूर गावात एका बापाच्या क्रूरतेनं सगळ्यांनाच थक्क केलं. पत्नीशी वैयक्तिक कारणावरून झालेल्या वादातून संतापलेल्या पित्याने आपल्या 6 महिन्याच्या नवजात मुलाला जमिनीवर आपटलं. त्यामुळे बाळाचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच हनवारा पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि प्रकरणाचा तपास केल्यानंतर आरोपी वडिलांना अटक करून पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. घटनेबाबत नवजात बालकाची आई नूतन देवी यांनी सांगितलं की गेल्या सोमवारी सायंकाळी पती पंकज मंडल हा हनवारा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नरोत्तमपूर येथील सासरच्या घरी आला. त्याला मला आपल्यासोबत न्यायचं होतं, मात्र दारू पिऊन तो मला मारहाण करत असायचा. यासाठी मी त्याच्यासोबत जायला तयार नव्हते. या नकारामुळं पतीचा राग अनावर झाला. प्रकरण इतकं वाढलं की आरोपीने स्वतःच्याच 6 महिन्याच्या मुलाला उचललं आणि रागाच्या भरात त्याला जमिनीवर जोरात फेकलं. त्यामुळे चिमुकल्याचा जीव गमवावा लागला. घटनेनंतर आरोपी पिता पळून जाऊ लागला, पण त्याला पोलिसांनी पकडलं. गावकऱ्यांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचं पथक घटनास्थळी पोहोचलं. त्यांनी आरोपी वडील पंकज मंडल याला अटक करून तपास सुरू केला. या घटनेमुळे कुटुंबियांमध्ये संतापाचं वातावरण आहे. आरोपी वडिलांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी कुटुंबियांनी केली आहे. घटनेची माहिती मिळताच महागामाचे SDPO Chandrashekhar Azad घटनास्थळी पोहोचले आणि घटनेची कसून चौकशी केली. त्यानंतर पोलिसांनी नवजात बालकाचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी गोड्डा सदर हॉस्पिटलमध्ये पाठवलाय.